सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
परसबागेत गांजाची लागवड करून विक्री करणाऱ्या इसमावर कारवाई, पन्नास हजारांचा गांजा जप्त. भिसेवाडी मोहोत येथे राहणाऱ्या एका इसमाने आपल्या परसबागेत बेकायदेशीररित्या गांजाची लागवड करून त्याची विक्री करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी महाड एमआयडीसी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे पन्नास हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. ही कारवाई एकोणवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीनच्या सुमारास करण्यात आली. आरोपी श्याम सीताराम भिसे, वय एकसष्ट वर्ष, राहणार भिसेवाडी मोहोत, तालुका महाड, जिल्हा रायगड यांच्या घराशेजारी असलेल्या परसबागेत गांजाची झाडे आढळून आली. आरोपीने बेकायदेशीररित्या परवानगी न घेता मनावर व मेंदूवर परिणाम करणाऱ्या या अंमली पदार्थाची लागवड केली होती. महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी निखिल बाबासो कांबळे, वय चौतीस वर्ष, यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर एक्कावन्न दोन हजार पंचवीस अंतर्गत गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलिसांनी परसबागेतून पाच ते सात फूट उंचीची हिरव्या रंगाची अग्रवास असलेली सोळा गांजाची झाडे जप्त केली. त्याचे कात्रीने तुकडे करून वजन घेतल्यावर एकूण दोन किलो अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. त्यातील निव्वळ गांजाचे वजन एक किलो नऊशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम होते. याची अंदाजे किंमत रुपये एकोणपन्नास हजार सातशे इतकी असून काही नमुने फॉरेन्सिक तपासणीसाठी देखील पाठवण्यात आले आहेत. या कारवाईत मुद्देमालासह गांजाच्या मुळांची माती व परसबागेतील साथी साधी माती देखील तपासासाठी जप्त करण्यात आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक श्री एस के मुंढे करत असून सहाय्यक तपास अधिकारी म्हणून पोलीस हवालदार आर व्ही जाधव करीत आहेत. संपूर्ण कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जे एच माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सिटी इंडिया न्यूजसाठी महाडवरून प्रतिनिधी.